नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल. एक दुःखद आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. Phaltan तालुक्यातील एका गावामधील एक मुलगी पुणे जिल्ह्यातील सासवड या ठिकाणी शिक्षणासाठी गेली होती. गेल्या तीन वर्षांपासून शिक्षणासाठी गेल्यानंतर त्या ठिकाणी शिक्षण घेतले. त्या ठिकाणी शिक्षण घेतल्यानंतर त्याच ठिकाणी ही मुलगी कामाला लागली होती. कामाला लागली असतानाच नुकतेच दोन दिवसापूर्वी या मुलीने सासवड या ठिकाणी आत्महत्या केल्याचा प्रकार घडलेला आहे. यामुळे Phaltan तालुक्यात एकच अ, अ, आत्महत्या केल्यामुळे अ, मोठ्या प्रमाणावरती अ, दुःखद घटना घडली आहे. खरं तर अ, दोन दिवसापूर्वी या मुलीने अ, सासवड येथील आपल्या राहत्या खोलीवरती आत्महत्या केली आणि यामध्ये अ, आप अम, इतर एक सुसाईड नोट या ठिकाणी पोलिसांना आढळलेली आहे. यामध्ये अ, एका मुलाचं नाव त्या ठिकाणी लिहून आत्महत्या केल्याचा प्रकार अ, घडलेला आहे. सासवड येथील पोलिसांमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अ, दोन दिवसापूर्वी अ, ही घटना अ, घडली आहे. त्यानंतर अ, क- परवा संध्याकाळी उशिरा अ, या मुलीच्या घरच्यांना ही माहिती कळल्यानंतर अ, तात्काळ तिच्या घरची अ, अ, लोक लोक त्या ठिकाणी गेली आणि अ, त्या अ, सासवड पोलिसांमध्ये अ, गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर काल सकाळी त्या ठिकाणी शवविच्छेदन करण्यात आले. शवविच्छेदन केल्यानंतर अम, तिच्या मूळ गावी अ, त्या आत्महत्या केलेल्या मुलीची प्रेत बॉडी आणण्यात आली आणि अतिशय शोकाकुल वातावरणात त्या ठिकाणी अंत्यविधी करण्यात आलेला आहे. आज या मुलीचा सावरण्याचा विधी पार पडला आहे. अ, आपल्या शिक्षणासाठी ही मुलगी खरं तर Phaltan तालुक्यातून त्या ठिकाणी अ, गेली होती. मात्र त्या ठिकाणी शिक्षण पूर्ण करून तेथीलच अ, म- मेडिकल क्षेत्रामध्ये ही श- मुलगी कार्यरत होती आणि अ, तिने या ठिकाणी आत्महत्या केल्यानंतर एकच अ, खळबळ उडालेली आहे आणि अ, दुःखद घटना या ठिकाणी घडलेली आहे. अ, पोलिसांमध्ये याबाबतचा गुन्हा दाखल झाला असून आता पोलिसांकडून याबाबतची अधिक अ, अधिक तपास या ठिकाणी चालू आहे. अ, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पाहिलात असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.